धनंजय मुंडेंना भेटून भाजपचे सुरेश धस यांनी गेम केला का, की मग मुंडेंच्या भेटीनं सुरेश धस यांचाच गेम झाला, असा मोठा प्रश्न खुद्द धस यांच्या आरोपानं उभा राहिला आहे. या संपूर्ण प्रकरणात सुरेश धसासह भाजपचे बावनकुळे यांची ही भूमिका रंजक आहे. मागच्या काही दिवसात सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या दोन भेटी झाल्या. एक भेट भाजपच्या बावनकुळेंच्या घरी झाली. ही भेट खुद्द बावनकुळे यांनीच घडवून आणली. या भेटीमागे धस मुंडे यांच्यातील गैरसमज दूर व्हावे असा बावनकुळेंचा हेतू होता. यासाठी मागच्या अनेक दिवसांपासून बावनकुळे प्रयत्नशील होते. धनंजय मुंडे सोबतची दुसरी भेट मुंबईतल्या मुंडेंच्या घरी स्वतः सुरेश धस यांनी घेतली. यामागचं कारण शस्त्रक्रियेनंतर मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करणं होतं, असं धस म्हणतायत. सुरेश धस यांचं म्हणणं आहे की या भेटी गुप्त नाही तर लोकांसमोर झाल्या, फक्त त्याच्या बातम्या लीक करण्यात आल्या. त्यामागे एक व्यवस्थित षडयंत्र रचलं गेलं होतं. ते कोणी रचलं याचेही नाव मला माहित आहे. लवकरच मुख्यमंत्री फडणवीसांच्या कानावर घातलं जाईल, असं सुरेश धस सांगतायत. आमच्यात 4.5 तास भेट झाली, हा भाजपच्या बावनकुळेंचा दावा भाजपचे सुरेश धस यांनी स्पष्टपणे फेटाळला आहे.